एक मोठी बातमी. मनसरमध्ये अपघात, नागरिकांचा आक्रोश, रास्ता रोको आंदोलन. मनसर ते रामटेक रोडवर असलेल्या महानुभाव पंथीय आश्रमासमोर दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता झालेल्या अपघातात एका तरुणास चिरडत टिप्पर गेल्याने त्याच्या डोक्याला व हाताला गंभीर दुखापत होऊन हातावरून चाक गेल्याने त्याचा हात निकामी झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. प्राप्त माहितीनुसार मनसर येथील महानुभाव पंथी आश्रम परिसरात रस्ता ओलांडत असलेला केशव सीताराम कोळापे, हल्ली मुक्काम रामटेक झोपडपट्टी, यास मनसरकडून रामटेकला भरधाव वेगाने जाणाऱ्या रेतीच्या टिप्परने जोरदार धडक दिली. धडक लागताच तो टिप्परच्या चाकाखाली आल्याने त्याचा एक हात पूर्णतः निकामी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा खुमारी येथील डॉक्टर अनिल गजभिये यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी तरुणास प्रथमोपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे नेले. प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचाराकरिता नागपूर मेडिकलला भरती करण्यात आले. दररोज घडणाऱ्या अपघाताचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन स्थानिक लोकप्रतिनिधी आणि मनसरातील सामाजिक कार्यकर्ते यांनी घटनास्थळी ठिय्या मांडून रास्ता रोको आंदोलन केले. रास्ता रोको आंदोलनामुळे दुतर्फा गाड्यांची मोठी रांग लागली. रामटेक पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांना रस्ता मोकळा करण्याची विनंती केली, परंतु सर्व मागण्या मंजूर होईपर्यंत रस्त्यावरून हटणार नाही अशी आंदोलकांची ठाम भूमिका होती. रामटेकचे तहसीलदार रमेश कोडपे लगेच घटनास्थळी उपस्थित झाले. त्यांनी आंदोलकांच्या सर्व मागण्या मंजूर करण्याचे आश्वासन दिले. सुमारे एक ते दीड तासानंतर रास्ता रोको आंदोलन समाप्त करून मार्ग मोकळा करण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
आज एक साडेचारच्या दरम्यान मनसर रामटेक रस्त्यावरती महानुभाव आश्रमच्या अपोजिट साईडला एक केशव सीताराम कोडापे मजरा गाव आहे वरोरा तालुक्यातलं, तिथल्या व्यक्तीचा या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. ट्रकने ॲक्सिडेंट झालेला आहे. ट्रक ट्रकसुद्धा पकडण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी सतीशभाऊ डोंगरे असतील किंवा गजूभाऊ यादव असतील, यांनी या ठिकाणी रस्त्यावरती बसून पूर्ण दोन्ही बाजूचे ट्रॅफिक जाम केली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी पोलीस आणि तहसील कार्यालयामार्फत आम्ही आलो. त्या ठिकाणी त्यांच्या ज्या मागण्या आहेत की या ठिकाणी जवळजवळ एक तीन ते चार हजार लोक दर पौर्णिमेला या ठिकाणी असतात, रविवारी या ठिकाणी गर्दी असते आणि या लोकांना समोरच्या मठामध्ये आश्रममध्ये जाण्याकरता रस्ता क्रॉस करायला लागतो. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी बॅरिगेटिंग लावण्याबाबतच्या सूचना पोलीस विभागाला देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी त्या दिवशी पौर्णिमेला आणि रविवारी पोलीसचा या ठिकाणी बंदोबस्त.